आता काही कथा, कादंबऱ्या, नाटकं, पिक्चर याच्यामध्ये हे आभास निर्माण केला जातो. तसंच हे खोटं काहीतरी सांगायचं आणि मारून न्यायचं. त्यांचं असं म्हणणं की त्यांच्या नाटकाच्या वेळेला सुरुवातीला पैसे नव्हते, तर त्यांनी पैसे मागितले आणि ह्या माजी लोकप्रतिनिधींनी पैसे मागितले त्यांच्याकडं, तर ते म्हणाले याला अख्खा विकला तरी, त्याचं घरदार विकलं तरी ते पैसे परत मिळणार नाही. माझं म्हणणं आहे, माझा काही त्याच्याशी संबंध नाही. मी त्यांना स्पष्ट एकदा फोन करून विचारलं की डॉक्टर कोल्हे, हा विषय माझा नाही आहे, तुम्ही इनडायरेक्टली माझं नाव का घेता? काल पण त्यांनी तसंच म्हणाले, 15 वर्षे माझी राहिलेल्या माणसाने केलं आहे. त्यांच्यात हिंमत असेल ना तर समोर दाखव, बोलावं की ह्याविषयी मी काय बोललो का. माझा आणि त्याचा पैसे देणे घेण्याचा संबंधच नाही हो. आणि त्यांना मी कशाला पैसे देईल, त्यांनी माझ्याकडे कशाला मागतील? माझं आणि त्यांचं कसं एवढं व्यवहारापर्यंत जाण्याचा व्यवहार हे नव्हतं. आज आहे त्यांच्याकडे काही उद्योगपती किंवा काही असतील त्यांच्याकडनं त्यांचं काही झालं असेल. माझ्याकडं ह्या नाटकासाठी कधी पैसे मागितले नाही आणि कधी विषय झाला नाही. फक्त कुठंतरी लोकांची सहानुभूती मिळवायची. बघा, आढळराव असे म्हणाले, मला विलन करण्यासाठी, निवडणुकीमध्ये फायदा मताच्या माध्यमातून मिळवण्यासाठी एखाद्याला बदनाम केलं तरी चालेल, पण उगाच आपला काहीतरी टेंभा मिरवायचा असा त्यांचा प्रयत्न आहे.